आणि गाड्या झुपायला घ्यायच्या आहेत. सुटला सुटला पृथ्वीराज केसरी मैदानातला गाडी क्रमांक 9 पळतोय आणि 9 मध्ये अतिशय सुंदर अशी लढत दोन गाड्या चालू आहे. बघा कुठला बैलगाडी मला हरतोय, सेमीला पात्र कोण घेतोय, सेवाच्या आशाला निकाल. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, ज्या बैलानं अखंड हिंदुस्थान गाजवला असा बैल. गाडी क्रमांक 9चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 9चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नाच आहे प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, इंजिनियर भक्ती विशाल शेठ सावंत, न्यू चॅलेंज गणेश मंडळ दुदंडी या गाडीचा 1 नंबर बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. गाड्या सुरू येणारे बाहेर नाही गाड्या.
उजवीला पाहला नाथ प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ गजत वरचेवले यांचा दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर शिवम डेअरी फार्म.